Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मला पूर्ण विश्वास होता हे मी प्रोडक्ट वापरतोय, आपला प्लॉट सक्सेसच होणार. रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरले तर सोन्यासारखा प्लॉट येणार आहे आणि यशस्वीच होणार आहे प्लॉट.
नमस्कार. बळीराजाला मानाचा मुजरा. जैविक क्षेत्रातील एक अग्र अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आज आपण खरबूजच्या प्लॉटवरती उभा आहोत. आपण सुरुवातीला आपण भाग एक मध्ये आपण ह्याची सेटिंग अवस्थेत आपण भाग एक दाखवलेला आहे. त्यानंतर आपण आज ह्या हार्वेस्टिंगच्या वेळेस भाग दोन हा आपण आज इथं शेतकऱ्यांना दाखवत आहोत. तर संपूर्ण या प्लॉटला रामा ॲग्रोटेकचं संपूर्ण शेड्यूल आपण सुरुवातीपासून ते आता हार्वेस्टिंगपर्यंत हे संपूर्णपणे आपण वापरलेलं आहेत. त्याचा त्यांना शेतकऱ्यांना काय रिझल्ट आला आणि आजचं आपलं <clears throat> त्यांचं स्वतःचं मनोगत हे आपण त्यांच्याकडनं ऐकणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझे नाव अक्षय दादा गोडसे, राहणार बारलोणी, तामाडाजी, सोलापूर.
तर आपण ह्या तुमचा खरबुजाचा कोणता प्लॉट आहे?
हा आपला लॉयलपूर जातीचा प्लॉट आहे खरबुजाचा.
Loyal pro.
हम्म
आपला आपण सेटिंग अवस्थेत आपण भाग एक दाखवला. तर आता <clears throat> म्हणजे काय तुम्ही रिझल्टबद्दल हार्वेस्टिंग तर आज आहे आपण.
दाखवला. हार्वेस्टिंग आज आहे, चालूच होते आहे आता हार्वेस्टिंग.
बरं, आपण आता साईज बघतोय आपण, साईज शायनिंग आता किती साईज आहे तरी?
साईज ही सव्वा किलोच्या आसपास आहे आता एक, हा दीड किलोपर्यंत गेली साईज आपली.
सव्वा किलोच्या आसपास.
काय बाय
आणि सर्रास आपली सगळी साईज तशीच आहे,
किलो सव्वा किलो सरास साईज आहे.
बघू शकता आपण इथं. तर साईजसाठी तुम्ही काय कोणतं उत्पादन वापरले रामा ॲग्रोटेकचं,
साईजसाठी आपण बायोसृष्टी सायझर नऊशे नव्याण्णव हा वापर केला आहे.
याचा तुम्ही वापर केलाय. तर ह्या प्लॉटला तुम्ही दुसरं वॉटर सोल्युबल काय वापरलंय का?
वॉटर सेलेबल आपण बाहेरचं काहीच वापरलेलं नाही याला.
बरं, तरी सुद्धा आपण प्लॉट एक नंबर आणलेला आहे.
हम्म. एक नंबर आहे, एक नंबर आहे प्लॉट. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीपासून ह्याचं नियोजन केलेलं आहे सगळं. ह्या प्लॉटचं बाहेरचं काहीच ह्याला वापरलेलं नाही. तर पहिल्यापासून आपण सगळे प्रोडक्ट रामा ॲग्रोटेकचे वापरत आहे. सायझरसाठी, सेटिंगसाठी, या वाढीसाठी,
जे सुरुवातीला आपण नॅनोशक्ती रूट मॅजिक वापरलं,
हां ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, निमकरंज, बायोसमृद्धी सगळेच प्रोडक्ट आपण वापरले आहेत.
त्यानंतर बायोस तरकारी स्पेशल सुद्धा आपण वापरलेलं.
हां वापरलेलं आहे. मला पूर्ण विश्वास होता हे मी प्रोडक्ट वापरतोय, आपला प्लॉट सक्सेसच होणार. तर आपण पीक सोन्यासारखं आणलेलं आहे, पण रेटच्या बाबतीत बोललो तर रेट आपल्याला थोडाफार कमी ना जास्त भेटेल, पण पीक आपलं एक नंबर आहे. हां, मला पिकाकडे बघून खूप समाधान वाटतं, मी मी समाधानी आहे ह्या पिकाबद्दल.
पण तरी आपल्याला काय रेट मिळाला?
रेट आपल्याला आजचा चालूला जाग्यावर कटिंग सतरा रुपये रेट आपल्याला भेटलेला आहे. हां, इतरांपरास आपल्याला ह्या मालाला एक दोन रुपये रेट वाढवून भेटलेला आहे. दुसरं म्हणजे आपल्या फळाला केमिकलचा कुठलाच डोस नाही, सगळं विदाऊट केमिकल आहे. आणि जो माणूस हा फळांना खाणार आहे तो सुद्धा समाधानी होणार आहे. स्वतःला एक आत्मिक समाधान आहे. विदाऊट केमिकलचा आपले सर्व फळ आहेत.
तर शेतकरी बांधवांनो, आपण आपलं Rama Agrotech म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी हे आपल्याला Rama Agrotech नेहमीच आपल्या ह्या रिझल्टवरती दाखवतच आहे. तर ह्या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहेत का?
हो, मी खूप समाधानी आहे या रिझल्टवरती.
बरं, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ह्या प्लॉट म्हणजे खरबूज प्लॉटबद्दल किंवा खरबुजाबद्दल काही माहिती नव्हती, पण तरीसुद्धा आपण प्लॉट एक नंबर आणलाय.
नव्हते अगोदर काहीच माहीत. एक नंबर आला, एक नंबर आला. आणि ह्याच्यामुळे मला रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट सगळी सक्सेसफुल भेटली आणि इथून पुढं मला काहीच अडचण येणार नाही प्लॉट आणायला. सरांचं मार्गदर्शन मूल्यवान भेटलं, एक नंबर भेटलं मार्गदर्शन. वेळोवेळी येऊन रिझल्ट भेट बी दिली प्लॉटला आपल्या.
नाद केला पण वाया नाही गेला.
तर शेतकरी मित्रांनो, खरंच तुम्ही रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरले तर सोन्यासारखा प्लॉट येणार आहे आणि यशस्वीच होणार आहे प्लॉट. तुम्ही बघू शकताय माल माल हा भरपूर आहे आपल्याला, पानं कमी पण माल जास्त आहे, सपरंग पडली आहे मालाची आपल्या.
शेती तुमची, खात्री आमची. आपण वजन बघूया, फळाची शायनिंग बघूया, चव बघूया. जाळीदार माल, शायनिंग, वजन, चमक.
मित्रांनो, आपण या फळाचं वजन करून बघूया. ह्या मालाची जाळी एक नंबर आहे नुसती आणि चवीला एक नंबर, गोडी म्हणजे नुसती एक नंबरच गोडी आहे ह्याची.
तर चला शेतकरी बांधवांनो, आपण ह्याची गोडी प्रत्यक्षात आपण टेस्ट करून बघूया. बघू शकता शायनिंग. आता चव बघूया. अप्रतिम, अप्रतिम चव आहे शेतकरी बांधवांनो.
एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर चव आहे याला.
बघू शकता आपण, खूपच एकदम अशी चव म्हणजे नॅचरली आपण जी म्हणतो हे खरंच अगदी साखरेपेक्षा ही गोड चव आपल्याला लागते.